तळोद्यात हिंदू राष्ट्र सेनेतर्फे तहसीलदारांना निवेदन. गणेश मराठे प्रतिनिधी. हिंदू राष्ट्र सेने तळोदा येथील पदाधिकारी व कार्यकर्ते यांनी तहसीलदार यांना निवेदन देऊन अक्कलकुवा येथील मदरसा येथे विदेशी नागरिक सापडून आल्याने मदरसा अध्यक्ष वस्तावनी व कर्मचारी यांच्यावर कायदेशीर कारवाई करून गुन्हा दाखल करावा व विदेशी नागरिकांना पनाह देणाऱ्या सर्व पदाधिकारी व कर्मचाऱ्यांची कसून चौकशी करावी, तसेच गुन्हा दाखल करावा. देशासाठी संरक्षणासाठी देखील हा प्रश्न अत्यंत घातक आहे. निवेदनावर अमन जोहरी, पारस परदेशी, राहुल जैन, कार्तिक शिंदे, आकाश भोई, योगेश चौहान, सौरभ कलाल, हितेश तांबोळी, अजय ठाकरे यांच्या सह्या आहेत.
जय श्रीराम. अक्कलकुवा इथे मदरसा इस्लामिक एशियातील उलू संस्था, इकडे विदेशी नागरिक नऊ वर्षापासून राहत होते. त्याच्यावर पासपोर्ट व्हेरिफिकेशन करताना ते पोलीस प्रशासनाच्या लक्षात आलं आणि त्यांच्यावर कारवाई केली. त्याच्यामध्ये तीन लोक आहेत जे विदेशी नागरिक आहेत आणि मदरस्याचे अध्यक्ष, संस्थाचालक, त्यांच्यावर बी गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर आम्ही आज तहसीलदार साहेबांना निवेदन देण्यात आलंय की फक्त त्या चार लोकांना नाही तर मदरस्याची सर्व बॉडी जेवढीही त्यांच्यावर सर्वांवर गुन्हे दाखल करण्यात यावे आणि त्या मदरस्याला महाराष्ट्र शासनाने ताब्यात घ्यावं आणि सखोल चौकशी करावी. त्याच्यामध्ये फक्त मदरस्याच्या अंतर्गत जी जनजाती भावांची जमिनी ती कस काय त्यांच्या नावावर झाली तीही चौकशी करण्यात यावी. मदरशामध्ये आता चर्चा सुरू आहे संपूर्ण नंदुरबार जिल्ह्यात की मदरशामध्ये भारताविरोधात काहीतरी गतिविधी घडता का, त्याचीही चौकशी करण्यात यावी. बा अक्कलकुवा, शहादा, नवापूर, नंदुरबार, तळोद्यामध्ये बांगलादेशी रोहिंग्या घुसपेटी आहेत, त्यांनाही त्यांचीही चौकशी करण्यात यावी. असे अनेक चौकशा करण्यात यावे आणि कठोर कारवाई मदरशाचे मेंबरशिप जेही बॉडी मेंबर असतील त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी. मदरसा अंतर्गत जेही जनजाती बांधवांना धर्मपरिवर्तन झालंय तो कस काय कर झाला, काय झाला, त्याचीही चौकशी महाराष्ट्र शासनाने करावी अशी आम्ही आज तहसीलदार साहेबांना निवेदनद्वारे सांगितलं गेलंय. तर आम्ही गृह मंत्रालय महाराष्ट्र, महाराष्ट्र मुख्यमंत्री साहेब यांनी फटक्यात फटक्यात या विषयाच्या दखल घ्यावं आणि मदरसा अंतर्गत काय काय गतिविधी सुरू आहेत त्याची संपूर्ण चौकशी करावी ही मागणी आहे. जय श्रीराम, जय हिंदू राष्ट्र.